नमस्कार, News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत होड्या आणि जहाज बांधणीविषयी काही खास माहिती. याचं कारण असं आहे की 5 एप्रिल 1919 या दिवशी SS loyalty हे भारताचं पहिलं व्यापारी जहाज सिंधिया स्टीम नेव्हिगेशन कंपनीकडून इंग्लंडला रवाना झालं. तेव्हापासून 5 एप्रिल हा दिवस नॅशनल मेरीटाईम डे म्हणून साजरा करण्यात येतो. पण ज्यावेळी जहाजं आणि समुद्र याविषयी आपण बोलू लागतो त्यावेळी सगळ्यात आधी आपलं लक्ष वेधलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या बोटिंगकडे. चला तर बघूया या जहाजांबाबतचा हा खास रिपोर्ट.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सागरी सुरक्षेचं सगळ्यात पहिल्यांदा महत्त्व ओळखलं कुणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणूनच त्यांनी सागरी आरमाराची उभारणी केली आणि या आरमाराची शान होती संगमेश्वरी नौका. संगमेश्वरच्या याच निढळेवाडी भागामध्ये छत्रपतींच्या आरमारासाठी आवश्यक असणाऱ्या नौका बांधल्या जाऊ लागल्या आणि या नौका बांधणीमध्ये निढळेवाडीच्या सुतार समाजाचे जी पूर्वज होते याच पूर्वजांच्या पुढची पिढी, त्याच्याही पुढची पिढी, आता 2018 पर्यंतच्या जी पिढी आहे ही पिढी या संगमेश्वरी नौकांची बांधणी करते आहे. संपूर्णपणे लाकडामध्ये या नौका बांधल्या जातात आणि कोणतंही लोखंडी सामान न घेता पूर्ण लाकडामध्ये बांधल्या गेलेल्या या पारंपरिक नौका कशा बांधल्या जातात ते आपण पाहणार आहोत.
निढळेवाडीत संगमेश्वरी पद्धतीच्या लाकडाच्या मासेमारी नौकांची बांधणी केली जाते. कोणताही कागदावरचा आराखडा आधी तयार न करता आणि अभियंत्यांची मदत न घेता केवळ मच्छीमारांनी सांगितलेल्या लांबी रुंदीच्या गरजेनुसार पिढीजात ज्ञान वापरून इथल्या सुतार समाजातले वाडकर कुटुंबीय या नौका बांधणीच्या व्यवसायामध्ये आहेत.
एवढ्या या नौकेसाठी वेगवेगळ्या प्रकारचं लाकूड लागत असेल, हे लाकूड कुठून आणता, कसं, कुठल्या प्रकारचं लाकूड नेमकं या नौकेसाठी लागतं?
ह्या प्रकारे ह्याला नौका बांधणीसाठी जे फळी सामान जे आहे, फळीचं लागणारं लाकूड, हे साधारण नागपूर, गोंदिया, MP Madhya Pradesh तिथून हे लाकूड येतं. आणि आतमधलं जे लाकूड आहे तर आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांकडून ते लाकूड आम्ही त्यांचा सातबारा घेऊन ते लाकूड फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्याची नोंदणी करून मग ते लाकूड आम्ही खरेदी करतो त्यांच्याकडून आणि तोडून आणतो.
हां. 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 पण हे एवढं जिकिरीचं आणि कौशल्याचं काम आहे की संपूर्णपणे मॅन हँडल्ड, म्हणजे मशीन नाहीच, पूर्णपणे माणसाचा केलेली नौका आणि समुद्रातलं एक थेंबभरही पाणी आत जाता नये, हे कसं आहे म्हणजे काय?
नाही माणसा हे कसं ॲक्च्युली कसं आहे सर, की आम्ही ज्यावेळेला हे जे जॉईंट बनवतो ते जॉईंट पूर्ण म्हणजे ते जॉईंट त्याला येन आकाराचा आम्ही त्याला धडी मारतो, खाच मारतो आणि त्या खाचीला दुसऱ्या फळीला तीच त्या प्रकारची खाच मारतो आणि त्याला एक लिक्विड बनवतो आम्ही, कडू तेल आणि चंद्रूस ह्याचं मिक्सिंग करून त्याचा बॉईल करून त्याचं लिक्विड तयार होतं आणि ते लिक्विड लावायचं आणि त्याच्यावर तो कापूस लावायचा. हे फार पूर्वीपासून जे आहे हे महाराजांनी आम्हाला दिलेली देणगी आहे. शिवाजी महाराजांनी जे 12 बलुतेदार त्यांनी जे सांभाळलं होतं त्यांनी आणि प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलं होतं आणि ते त्यांनी काम आमच्या हाताला दिलं आणि त्या 400 वर्ष आम्ही ते आम्हाला महाराजच पोचतायत असंच आम्हाला वाटते.
बांधणीची जी पद्धत आहे ती आम्ही ज्या लांबी रुंदी दिल्या जाते त्यावेळेला त्याचं स्ट्रक्चर उभारताना ती पीळ किती द्यायला पाहिजे, ती boat साधारणतः 8 फूट उंचीचं असेल ती पाण्याच्या वरती किती राहिली पाहिजे, ह्याच्या आम्ही बांधणी करताना हा जो तुम्हाला आता साहेब तुम्हाला दाखवतो, हा जो पीळ दिलेला आहे फळीला, ही फळी जी असते ती आपली 1.5ची फळी वापरतो आम्ही जाडी, ही फळी एकच आहे पण त्याला योग्य तो आकार आम्ही गरम करून दिलेला आहे तो असा, आणि ते गरम करून आकार हा इथपर्यंत तुम्हाला दिलेला आहे असा असा.
हां. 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 म्हणजे ही एकच फळी दिसते ही पिळ. हां, हां. हां, अच्छा, ओके. हां, म्हणजे पीळ दिलेली फळी पुन्हा सरळ होते.
हा पीळ दिली फळी पुन्हा आपण सर्व करू शकतो असं, म्हणजे अशी एक कला आहे आमच्याकडे.
हां.
हां, आणि ती कला आम्हाला पारंपरिक पद्धतीनं आम्ही ती चालवत आलो आणि ते आम्ही वारसा तो जपलेला आहे.
हां, हां, हां. किती उतार आला पाहिजे, किती खाली किती यायला पाहिजे सगळं.
सर्वसाधारण त्याची जो पाण्यासाठी जी boat चालली पाहिजे ते तुफानाला सर्वसाधारण ती टक्कर दिली पाहिजे, ह्या हिशोबातून आम्ही ते अँगल तो ठेवतो त्या बोटीच्या आकाराला अनुसरून.
बरोबर आहे. हे सगळं ज्ञान जे आहे हे परंपरेने चालत आलेले आहे या समाजाकडे आणि ते आजही त्याने इथे चालू ठेवलेलं आहे. लाकडाच्या नौका बांधणं तसं सोपं काम नाही, एकतर लाकूड मिळत नाही आणि तेही आत्ताच्या सगळ्या समुद्रातल्या परिस्थितीला तोंड देणाऱ्या नौका बांधणं हे खूपच खरं तर वैशिष्ट्यपूर्ण आहे. छत्रपतींनी दिलेली देणगी आहे असं यांचं म्हणणं आहे. जहाज बांधणीविषयी आपण बोलत आहोत आणि ज्यावेळी जहाज बांधणीविषयी बोलताना भारताच्या जहाज बांधणी उद्योगातलं एक अग्रेसर नाव आहे ते म्हणजे गोवा शिपयार्ड.
1957 साली पोर्तुगीजांनी खनिज वाहतुकीसाठी लागणाऱ्या बार्जेस तयार करण्यासाठी सुरू केलेल्या या शिपयार्डचा ताबा गोवा मुक्तीनंतर साहजिकच 1961ला भारत सरकारकडे आला. सध्या भारताच्या संरक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या या शिपयार्डमध्ये नौदल आणि तटरक्षक दलासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या नौका बनवल्या जात आहेत. इतकंच नाही तर मित्रराष्ट्र श्रीलंकेसाठी लागणाऱ्या 2 युद्धनौकाही या शिपयार्डने तयार केल्या आहेत. सिंधुराया ही त्यापैकीच एक युद्धनौका 22 मार्च 2018ला श्रीलंकेच्या नौदलाकडे गोवा शिपयार्डनं सुपूर्द केली आहे. अतिशय अद्ययावत साधनसामुग्री, सर्वोत्तम सुविधा आणि हेलिपॅडने युक्त अशी ही युद्धनौका गोवा शिपयार्डनं बांधलेली आत्तापर्यंतची सर्वात मोठी युद्धनौका आहे.
श्रीलंकन नेव्हीसाठी गोवा शिपयार्डने आतापर्यंत बांधलेलं सर्वात मोठी युद्धनौकेचं हे कॅप्टन केबिन आहे आणि ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की वेगवेगळ्या प्रकारचे नियंत्रण इथे मशिनरी बसवलेली आहे, ज्याच्यामध्ये अद्ययावत सगळं तंत्रज्ञान या शिपसाठी वापरलेलं आहे. आणि 36 महिन्यामध्ये जवळपास हे जहाज बांधून पूर्ण झालेलं आहे युद्धनौकाही आणि संपूर्णपणे अद्ययावत अशी सगळी यंत्रणा या सगळ्या जहाजामध्ये वापरलेली आहे आणि गोवा शिपयार्डने बांधलेली ही सगळ्यात मोठी युद्धनौका आहे. खूपच मोठं चॅलेंजिंग तुम्ही आधी पण केलं आहे गोवा शिपयार्डने, पण या शिपचं काय वैशिष्ट्य आहे की जे श्रीलंकेला जातं आहे युद्धनौका म्हणून?
श्रीलंकामध्ये हे सगळ्यात मोठं शिप आहे. असलं हे आम्ही अगोदर पण एक शिप दिलेलं आहे, INS Sayura, SLNS सयुराला ते जुलैमध्ये दिलं होतं आणि ह्या शिप आम्ही फारच लवकर कन्स्ट्रक्ट केलेलं आहे आणि ह्याचं ट्रायल्स पण आमचं फार चांगले गेले.
अच्छा
विदिन 1 वीक आम्ही पूर्ण ट्रायल्स कंप्लीट केलो ह्या शिपचं. म्हणजे पूर्ण ते ट्रायल पण केलं आणि मागचं एक महिन्यामध्ये आम्ही त्यांना पूर्ण ट्रेन पण केलं.
अच्छा,
हे सगळं मॉडर्न इक्विपमेंट आहेत. हे गोवा शिपयार्डनी बिल्ड केलेल्या सगळ्या शिपमध्ये ह्याच इक्विपमेंट आहेत, पण श्रीलंकाला हे थोडं नवीन आहे, त्यासाठी आम्हाला त्यांना पूर्ण ट्रेनिंग द्यावं लागलं.
ट्रेन करायला.
हे जे शिप्स आम्ही बांधलेत हे सोमालिया जो आपला रूट आहे शिपिंगचा, त्याच्यावर ते सतत पहारा ठेवत असतात.
हां.
हे खूपच प्रभावी जहाज आहे. आम्ही मधला जे आपला कोस्टल सिक्युरिटी आहे त्याच्यासाठी कोस्टगार्डसाठी आम्ही शिप डिझाईन करतो. कोस्टगार्डचे आम्ही फास्ट पेट्रोल वेसल तसेच ॲडव्हान्स ऑफशोर पेट्रोल वेसल बांधतो. या बोटींमध्ये गन्स असतात, त्याच्यावर हेलिकॉप्टर ठेवायची जागा असते, तसंच रेस्क्यू बोट्स असतात. हे एकदम खूपच महत्त्वपूर्ण आणि प्रभावी असं एक प्लॅटफॉर्म आहे. आणि मुंबई हल्ल्याच्या नंतर तुम्हाला माहीत असेल की गोवा शिपयार्डला भारत सरकारने मरीटाईम पोलीससाठी जे बोट्स बांधायचे होते ते कंप्लीट वेस्ट कोस्टवरचं जे 116 boat बांधणीचं काम होतं ते आम्हाला देण्यात आलं, जे आम्ही एकदम रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट करून दिलं.
मी आता कुठे उभा आहे माहीत आहे? इथे गोवा शिपयार्डमध्ये, या गोवा शिपयार्डच्या या जहाज बांधणीच्या वर्कशॉपमध्ये कोस्टगार्डचं जहाज बांधलं जात आहे. हे पहिलं जहाज आहे गोवा शिपयार्डकडून बांधण्यात येणारं की जे इनसाइड the building बे, म्हणजे ज्याला चार भिंतींच्या आत बांधलं जातं हे जहाज. या जहाजाची लांबी आहे 105 मीटर आणि रुंदी आहे 13 मीटर. हे ज्यावेळी जहाज समुद्रात जाईल, हे समुद्रात गस्ती घालणारं जहाज आहे, गस्तीसाठी वापरलं जाणारं जहाज आहे. या जहाजाचं वजन असेल 22,000 टन आणि त्यानंतर हे जहाज पूर्णपणे भारतीय तटरक्षक दलाच्या सेवेमध्ये सामील होईल. अशा प्रकारची 5 जहाजं भारतीय तटरक्षक दलाकडून गोवा शिपयार्डला बांधणीसाठी देण्यात आलेली आहेत. नौदल असेल, तटरक्षक दल असेल, सागरी सीमा सुरक्षेसाठी बांधण्यात येणारी अद्ययावत जहाजंसुद्धा गोवा शिपयार्ड बांधते आहे. म्हणूनच भारताच्या सागरी सुरक्षेमध्ये गोवा शिपयार्डची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे.
4 वर्षांपूर्वी 500 कोटींची उलाढाल करणाऱ्या गोवा शिपयार्डने यावर्षी 1400 कोटींची उलाढाल करत 62 कोटींचा नुकसान भरून काढलंय. शिवाय जहाज बांधणीत 240 कोटींचा फायदा मिळवलाय. ही कामगिरी पाहता गोवा शिपयार्डकडे शक्तिशाली क्षेपणास्त्र वाहू शकतील अशा युद्धनौका बनवण्याची कामगिरी सोपवण्यात आली आहे.
एक हमें मिसाइल गाइडेड फ्रिगेट्स का प्रोजेक्ट मिला है जिसको 11356 बोलते हैं, जिसके प्रोजेक्ट के अंडर में 2 शिप्स रशिया से प्रोक्योर किए जाएंगे, 2 शिप्स हम खुद बनाएंगे। उसकी आजकल पीएनसी चल रही है, एमओडी भी इन्वॉल्व है, नेवी भी इन्वॉल्व है, हम जीएसएल भी इन्वॉल्व हैं और वो प्रोजेक्ट हम नेक्स्ट 2 साल के अंदर शुरू कर सकेंगे। काफ़ी महत्वपूर्ण प्रोजेक्ट है, बहुत ज़्यादा वेपन इंटेंसिव प्रोजेक्ट है। वो जो 11356 फ्रिगेट जो हैं उसके ऊपर सैम मिसाइल भी है, एसएसएम मिसाइल भी है, टॉर्पेडोज भी हैं, रॉकेट लॉन्चर भी है, गन्स भी हैं, सब तरह का, चाहे वो एंटी सबमरीन वारफेयर हो, चाहे वो गनरी ऑपरेशंस हो, चाहे वो नेविगेशन का हो, ईडब्ल्यू हो, सारे सिस्टम से लेस है। तो वो हमारे शिपयार्ड के लिए भी और नेवी के लिए भी बहुत महत्वपूर्ण रहने वाला है।
तारिणी या शिडाच्या बोटीतून समुद्रमार्गे विश्वपरिक्रमेला गेलेल्या नौदलातल्या 6 महिला तुम्हाला आठवत असतील, ज्या आता या 25 एप्रिलला पुन्हा परत येणार आहेत विश्वपरिक्रमा करून. ती तारिणी boat आणि त्या आधीची म्हादई boat जी 2009ला विश्वपरिक्रमा करून आलेली आणि त्यानंतर पुन्हा विश्वपरिक्रमेला गेलेली होती. या दोन शिडाच्या बोटी ज्या ठिकाणी बांधण्यात आल्या त्या ॲक्वायरस शिपयार्ड या गोव्यामधल्या या शिपयार्डमध्ये मी आहे. आणि ॲक्वारियस शिपयार्डची खासियत ही आहे की नौदलाला लागणाऱ्या वर्कबोट असतील, छोट्या boat असतील, या सगळ्या बोटी आणि त्याचबरोबर कॅटॅमरीनसारख्या बोटीसुद्धा आणि विशेषतः फायबर बोटी बांधण्याचं काम ॲक्वायरस शिपयार्डमध्ये केलं जातं.
शिडाची नौका बांधणं हा दांडेकर यांच्यासाठी संपूर्णपणे नवीन विषय होता. यासाठी त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. परदेशी तंत्रज्ञांची सुद्धा त्यांना मदत घ्यावी लागली.
रॉबिन नॉक्स जॉन्सननी जेव्हा पहिली प्रदक्षिणा केली, त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं होतं की कसं त्यांच्या बोटीला काय काय त्रास झाले तशा वादळात. सो ते पुस्तक वाचून मी साधारण अंदाज बांधायचा प्रयत्न केला की जर 10 मीटरची लाट म्हणजे जवळजवळ 7 मजले किंवा 3-4 मजल्यावरनं एकदम boat जेव्हा खालती जाईल पाण्यात, तेव्हा तिच्या शिडांना काय त्रास होईल किंवा तिच्या मास्ट जो असतो त्याला काय त्रास होईल, ह्याचा साधारण अंदाज केला. पण जेव्हा बांधायला सुरू केली तेव्हा लक्षात आलं की अंदाज आणि खरं ह्याच्यात खूपच फरक आहे.
अच्छा.
आणि एक गोष्ट कायम डोक्यात ठेवण्यात यायची की आम्ही जरी बांधली boat तरी कमांडर डोंडे, कॅप्टन डोंडे ते जाणार होते.
हो.
सो आम्ही जे बांधू त्याच्यात ते जीव घालणार होते.
हो, बरोबर.
सो त्याचा विचार करून आम्ही कायम सेफ्टी हा एक मोठा फॅक्टर ठेवण्यात डोक्यात ठेवला.
हां. हां. म्हणजे हं.
आणि आव्हानं म्हणजे काय, पहिल्या दिवसापासूनच लाकूड आम्ही आणलं ते एवढं ओलं होतं, ते सुकवायचं कसं कुणालाच इथे माहीत नाही.
हां. हां.
सो सुकवलं नाही तर boat खराब होणार. सो पहिल्या दिवसापासूनच आव्हान सुरू झालं. 6 महिने गेले आम्हाला लाकूड चांगलं मिळण्यात.
हां.
मग रेझिन कुठलं वापरायचं, आणि किती पण वर्ष आम्ही मोटरबोटी जरी बांधत असलो तरी शिडाची boat बांधणं हा एक वेगळाच प्रकार.
हां. हां.
हा पूर्ण आधी जे शिकलेलो ते बंद करायचं आणि नवीन शिकायला सुरुवात करायची.
बरोबर. हं. हं.
सो त्याच्यासाठी आम्ही योहान वेल्स म्हणून एक डच boat बिल्डर आहे, त्यांची मदत घेतलेली.
हं. हं.
सो ते येऊन इकडे चेक करायचे, पण त्यांचं म्हणणं होतं की चेक करण्यापेक्षा मी तुला शिकवतो कशी चांगली boat बांधायची. आणि त्यांच्या शिकवणीवरनं आम्ही शिकून वगैरे तयार केली.
तयार केले.
या दोन शिडाच्या नौकांच्या यशस्वी बांधणीनंतर या शिपयार्डमध्ये थुरिया ही शिडाची नौका बांधण्यात आली आहे, जी फ्रान्समधून सुरू होणाऱ्या शिडाच्या नौकांच्या विश्व परिक्रमा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सज्ज झाली आहे.
थुरिया नावाची boat हे या बोटीचं प्रतिकृती आहे. ही थुरिया boat आता 1 जुलै 2018ला जी फ्रान्समधून शिडाच्या बोटींची विश्वपरिक्रमेसाठीची जी स्पर्धा होणार आहे, ज्यामध्ये 23 स्पर्धक जगभरातले सहभागी झालेले आहेत, त्या स्पर्धेसाठी बनवण्यात आलेली boat आहे. हे त्याचं मॉडेल आहे. त्याच्यामध्ये भारतातर्फे नौदलाचे कमांडर अभिलाष टॉमी हे सहभागी होणार आहेत त्या स्पर्धेमध्ये. या बोटीचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की या बोटीवर इथे कुठेही कुठल्याही प्रकारची डिजिटल यंत्रणा नसणार आहे, ना की रडार असणार आहे, ना की GPS असणार आहे, कुठल्याच प्रकारची डिजिटल यंत्रणा नसणार आहे. आणि शिवाय या सगळ्या बोटीसाठी जे पाणी लागणार आहे वापरासाठी, हे पाणीसुद्धा ज्याला डिसॅलिनेशनची आपण सिस्टम म्हणतो, म्हणजे समुद्राचं खारं पाणी गोडं करून घेण्याची व्यवस्था म्हणतो, ते पण घेता येणार नाही आहे. आणि त्यामुळे एकट्याने एकट्याने केवळ वाऱ्याचा अंदाज ओळखून, समुद्रातली परिस्थिती ओळखून आणि चार्टवर वेगवेगळ्या प्रकारे जशा जुन्या पद्धतीची जहाजं समुद्रामध्ये व्यापार करत होती किंवा जात होती वेगवेगळ्या देशांमध्ये, तशा प्रकारचं कसं पणाला लावणारी ही स्पर्धा आहे. आणि हे सगळं गृहीत धरून ॲक्वारियस शिपयार्डने या बोटीची निर्मिती केली.
रत्नागिरीच्या कॅप्टन दिलीप भाटकर यांनीही जहाज दुरुस्ती उद्योगात पाऊल टाकलंय. केंद्र सरकारनं सूचित केलेल्या नॅशनल वॉटरवेज म्हणजेच खाड्यांमध्ये जहाज दुरुस्तीला घेण्यासाठी त्यांनी फ्लोटिंग डॉक ही यंत्रणा उभी केली आहे.
कोकणातल्या बंदरांचा आवाका लक्षात घेऊन आपण तिथं काम करायला हवा. कोकणातल्या सगळ्याच बंदरामध्ये आपण मुंबई डॉक्स उभं करू शकणार नाही आहेत, कारण इथली खोली, इथली उंची, इथली समुद्र किनारा, डोंगरांची जडणघडण, लगतचे रस्ते, ह्या सगळ्यांचा आवाका विचारात घेऊन त्या प्रमाणामध्ये त्या बंदरांचं भवितव्य घडवायला हवं. त्या बंदरांचा विकास करण्यासाठी आवाका लक्षात घेणं गरजेचं आहे. पण कोकणातली विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक चांगली बंदरं, अनेक चांगली किनारपट्टी उपलब्ध आहे की जेणेकरून मालवाहतुकीसाठी, जहाज दुरुस्तीसाठी आणि नवीन जहाजांच्या बांधकामासाठी अतिशय पूरक व्यवसाय या ठिकाणी उभं राहू शकतील याची नक्की खात्री वाटते.
नव्या आंतरराष्ट्रीय घडामोडीत समुद्र हे दळणवळणाचं महत्त्वाचं माध्यम होऊ लागलंय. त्यामुळे ज्या ज्या देशांना समुद्र लाभलाय त्या त्या देशांनी आपलं सामर्थ्य वाढवण्यासाठी समुद्रावर अधिक लक्ष केंद्रित केलंय.
भारताला 7,500 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय समुद्री व्यापाराच्या दृष्टीनेही भारताचं भौगोलिक स्थान एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. त्यामुळे बंदर विकास आणि जहाज बांधणी उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होऊ घातलेली आहे. याचाच भाग म्हणून 12 लाख कोटी रुपये खर्चाच्या सागरमाला प्रकल्पाचीही घोषणा करण्यात आली आहे, ज्यामध्ये भारताच्या किनारपट्टीवर बंदरांचं जाळं निर्माण करण्यात आलं आहे. त्यामुळे जहाज बांधणी, जहाज तोडणी, जहाज व्यवस्थापन आणि जहाज विषयक कायदेशीर सेवा अशा अनेक क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधीही उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद. पाहत रहा news18 lokmat.